नमस्कार. नीरज चोप्राने आपल्या भारताला पुन्हा एक मेडल जिंकून दिलं आहे. नीरजने पॅरिस ऑलिम्पिकमधून यावर्षी पाचवं पदक मिळवून दिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया हे जेव्हेनाईल खेळाबद्दल म्हणजे भालाफेकबद्दल. नीरजने दोन क्रमांकचं सिल्व्हर मेडल जिंकलं आहे आणि त्याने एकोणनव्वद पूर्णांक पंचेचाळीस मीटर लांब असा भाला फेकलेला आहे. या स्पर्धेच्या अंतिम फे फेरीमध्ये त्याने सिल्व्हर जिंकला आहे. तर पाकिस्तानचा अर्शद नदीम हा प्रथम आला आहे आणि दुसऱ्या स्थानी आपला नीरज चोपडा आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर गेला आहे ग्रेनेडच्या अँडरसन पीटर्सने. त्याने अठ्ठ्याऐंशी पॉईंट चोपन्न मीटर भाला फेकलेला आहे आणि अर्शद नदीम हा याने रेकॉर्ड बनवलेला आहे. त्याने ब्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव मीटरसह ऑलिम्पिक विक्रम केला आहे. म्हणजे त्याने स्वतःचाच रेकॉर्ड बनवलं तिथं. आता दोन पदके जिंकणारा चौथा भारतीय ठरला आहे नीरज. एका मोठा विक्रम आपल्या नावावर त्याने केला आहे आणि तो केवळ स्वातंत्र्यानंतरचा चौथा भारतीय खेळाडू ठरला आहे की ज्याने ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकले आहे वैयक्तिक. याआधी पी व्ही सिंधू यांनीही कामगिरी दिली, त्याच्यानंतर कुस्तीपटू सुशील कुमार यांनीही कामगिरी केली. आता नेमबाज मनु भाकेर हिने सुद्धा हीच कामगिरी केली. एकामागोमाग त्यांनी दोन पदकं जिंकले आणि देशाचं नाव मोठं केलं. आता समजून घेऊया ऑलिम्पिकमध्ये ट्रॅक आणि फील्ड प्रकारात भालाफेक खेळाचा समावेश होतो. यामध्ये महिला आणि पुरुष अशा दोन गटात स्पर्धा होते. दोन्ही गटात भाल्याचे वजन आणि त्याची लांबी वेगवेगळी असते. आता याआधी टोकियो ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने सुवर्णपदक जिंकलेलं आहे, त्याच्यामुळेच त्याला गोल्डन बॉय असंही म्हणतात. आणि नीरजने कितीतरी पदकं देशाला मिळवून दिलेली आहेत. आता जाणून घेऊया भालाफेक खेळाचा ऑलिम्पिकमध्ये समावेश कधी झाला. खरं तर भालाफेक हा खूप जुना प्रकार आहे. हा इसवी सन पूर्व सातशे आठपासून खेळला जात आहे. म्हणजे आपले पूर्वज हे शिकार करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग करत होते. त्याच पद्धतीने आता ऑलिम्पिकमध्ये हा गेम कधी आला याची सुरुवात एकोणावीसशे आठपासून ऑलिम्पिकमध्ये समावेश झाला आणि त्यानंतर पुरुषांचा हा समावेश होता. आता महिलांचा सुद्धा समावेश ऑलिम्पिकमध्ये एकोणावीसशे बत्तीसपासून लॉस अँजेलिस ऑलिम्पिकमध्ये महिलांनीही भालाफेकास सुरुवात केली आणि या पद्धतीनं भालाफेकाच्या मध्ये खूप सारे नियम पण सुद्धा चेंज झाले. आता भाल्याचे वजन किती असतं आणि ते काय असतं हे आपण समजून घेऊया. ऑलिम्पिकसारख्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी भाल्याचे काही नियम आखून दिले जातात आणि प्रत्येक भाला एका नियमाच्या कॅटेगरीत असतो. पुरुष खेळाडूंसाठी भाल्याचे वजन आठशे ग्राम आणि लांबी दोन पॉईंट सहा ते दोन पॉईंट सात मीटर इतकी असते. तर महिला खेळाडूंच्या भाल्याचे वजन सहाशे ग्रॅम आणि लांबी दोन पॉईंट दोन ते दोन पॉईंट तीन मीटर इतकी असते. नक्कीच पुरुषांसाठी आणि महिलांसाठी वेगवेगळं असतं. भाल्याचे तीन भाग असतात, डोकं, मधला भाग आणि शाफ्ट म्हणजेच ग्रीप पकडण्याची जागा. भाल्याचा मधला भाग धातू किंवा इतर सामग्रीपासून तयार झालेला असतो. तो घन किंवा पोकळी असू शकतो आणि मात्र पृष्ठभागाच्या गुळगुळीत असावा लागतो.
भालाफेक खेळाच्या मैदानाचे दोन भागामध्ये विभागणी केलेली असते. यामध्ये धावपट्टी म्हणजे रनवे आणि दुसरी म्हणजे ज्या ठिकाणी भाला रोवायचा आहे ती लँडिंग सेक्टर. भाला दूरवर फेकण्यासाठी खेळाडूला धावपट्टीवर धावत येऊन भाल्याला वेग आणि लांबी प्रदान करायची असते, म्हणजे तो स्पीड घेतला पाहिजे. त्यासाठी तीस मीटर लांबीची धावपट्टी तयार करण्यात येते. जर गरज भासली तर हिची साईज वाढवल्यासुद्धा जाते. छत्तीस मीटरपर्यंत आपण वाढवू शकतो आणि धावपट्टीची रुंदी जास्तीत जास्त चार मीटर असू शकते. या पद्धतीचे नियम तिथे आखण्यात येतात आणि धावपट्टीच्या शेवटी आठ मीटरचा शेवटचा टप्पा असतो, ज्या भागातून भालाफेक करणारा खेळाडू भाला फेकतो. तिथे एक समाप्त रेषी असते, तिला फाऊल लाईन म्हणतात आणि ही रेष अलीकडूनच ह्या रेषेच्या अलीकडूनच आपल्याला भाला फेकायचा असतो. आता लँडिंग सेक्टर म्हणजे काय असतं ते समजून घेऊया. भा आता भाला फेकायचं मैदान जे असतं ते नरसाळ्याच्या आकारासारखं असतं. हा धावपट्टीचा खालचा भाग असतो. त्यानंतर तिथं त्रिकोणी म्हणजे एक ट्रँगल शेपचं लँडिंग सेक्टर असतं आणि लँडिंग सेक्टरचा भाग हा गवत किंवा मग आर्टिफिशियल गवत किंवा टर्फने तयार करण्यात आलेला असतो, जिथे की भाला तो जाऊन रोवतो आणि तिथेच तिथं त्याचं मेजरमेंटचं साहित्य असतं. आता तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.